मराठा आरक्षणाच्या दरम्यान सगळे सोयरे हा जो मुद्दा वापरलेला आहे, हा जो शब्द वापरलाय तो आता वादाचा मुद्दा ठरताना दिसतोय. ओबीसी नेत्यांच्या सगळे सोयरे या शब्दावरून जात निश्चितीला ओबीसी नेत्यांनी विरोध केलेला आहे. Manoj Jarange च्या मागणीवरती सगळे सोयरेंच्या जोडीला आता गणगोत हा शब्द सुद्धा समाविष्ट करण्यात आलाय. सरकारी अधिसूचनेमध्ये उल्लेख झाल्यामुळे आता ओबीसी नेते चांगले संतापलेले आहेत. सगळे सोयरेंमुळे जातनिश्चितीमध्ये काहीच गैर नाही असा दावा सध्या आरक्षण विषयक अभ्यासक करताना दिसतायत. आणि या सगळ्याविषयी बोलूयात मराठा समन्वयक आणि एकूणच आरक्षण विषयीचे अभ्यासक बाळासाहेब सराटे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सराटे सर, सगळे सोयरे हा शब्द एकूणच या सगळ्या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये असावा अशी Manoj Jarange पाटील यांची पहिल्या दिवसापासूनची मागणी होती आणि ही जी अधिसूचना निघाली आहे त्यामध्ये त्याचा समावेश सुद्धा करण्यात आलाय. मात्र या सगळ्यावरून आता ओबीसी नेते जे आहेत ते विरोध करताना दिसत आहेत.
सर्वांना नमस्कार. माझा आवाज येतोय मॅडम?
हो, येतोय.
हां, मुद्दा असा आहे की सरकारने जे अधिसूचना काढलेली आहे ती अधिसूचना अजून सोळा तारखेनंतर, सोळा फेब्रुवारी नंतर लागू व्हायची आहे. त्यावर सरकारने हरकती मागवलेल्या आहेत. मग यांना एवढं तमाशा करायचं काही कारण नाही ना. भुजबळ हे Chagan Bhujbal असे नेते आहेत, एका बाजूला मुलाला उभं करतात, एका बाजूला पुतण्याला उभं करतात आणि त्यांचं जे डाऊन मार्केट आहे त्या मार्केटमध्ये त्यांना यायचं आहे, त्यामुळे ते गरीब जातींचा, ओबीसी जातींचं शोषण करून त्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांचा वापर करतायत. याच्यात दुसरं काही नाहीये. जर सोळा तारखेपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत, त्यांनी प्रेस समोर सांगितलेलं आहे की ज्यांना ज्यांना याच्यावरती हरकती नोंदवायच्या त्यांनी लाखांच्या संख्येने हरकती नोंदवाव्यात. मग यांना यांच्या सरकारवर विश्वास पाहिजे की हरकती नोंदवल्यानंतर सरकार हा सगळे सोयऱ्यांचा आदेश लागू करणार नाही. यांनी सरळ सरकारी अधि ते मंत्री असताना, कॅबिनेट मिनिस्टर असताना त्यांना सरकारमध्ये मंत्रिमंडळात बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि ते सरकार जनतेच्या पैशाने त्या ठिकाणी पद उपभोगता आहेत, घटनात्मक पदावर ते बसलेले आहेत, सरकारनेच अधिसूचना काढलेली आहे, त्या सरकारच्याच विरोधात ते बोलता आहेत. म्हणजे याचा अर्थ या सरकारमध्ये आंतरविरोध आहे. भुजबळांना बोलविता धनी कोणीतरी आहे आणि सगळे सोयऱ्यांचा अधिसूचना काढणारा वेगळा नेता आहे. हे यांच्यामधला हा आंतरविरोध स्पष्ट होतोय. म्हणजे याच्यामध्ये एक तर भाजपचे जे अधिकृत माणसं आहेत, राम शिंदे साहेब आणि गोपीचंद पडळकर साहेब, हे त्या बैठकीत आहेत आणि हे मंत्री तिथे आहेत, कॅबिनेट मिनिस्टर, म्हणजे अजितदादांचाही त्यांना सपोर्ट आहे त्यांच्या गटाचा आणि भाजपचाही त्यांना सपोर्ट आहे. म्हणजे आता तुम्ही बघा या महाराष्ट्रात दुर्दैव कसं आहे, की आंदोलन पेटलंय मराठ्यांचं, दीड दीड दोन दोन कोटी लोक आंदोलनात उतरतायत.
हम्म. हम्म.
इथे गरजू मराठवाड्यांचा मराठ्यांचा हा लढा आहे.
हम्म.
एकही मराठा नेता भाजपमधला त्याला एक शब्द काढायची परवानगी नाहीये.
हम्म. हम्म.
एकही मराठा नेता मराठ्यांच्या बद्दल सहानुभूती दाखवू शकत नाही.
हम्म.
उलट दबाव टाकून राणेसारख्या नेत्यांना बोलायला लावलं जातंय की हा आदेश रद्द करा म्हणून.
हो.
हे काय होतंय? हे राजकीय शोषण मराठ्यांचं चालू आहे.
हम्म.
मराठा नेते जे भाजपमध्ये आहेत किंवा अजितदादाच्या गटात आहेत त्यांना कोणालाही शब्द काढण्याची त्या ठिकाणी मुभा नाही आणि ओबीसींना मात्र सगळं मोकळं रान सोडून दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यावरून लक्षात येतंय की भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा हे दोन्ही गट जे आहेत हे पूर्णपणे मराठा विरोधी भूमिका करतायत.
हम्म.
एकनाथ शिंदे साहेबांनी त्याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार केला तर त्यांना ते तिथे प्रेझेंट करतात म्हणून त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगले कोणी बोलत असतील ती त्यांची मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी आहे.
ठीक आहे. हो. हां.
त्यामुळे त्यांनी त्या सगळे सोयरेचा आदेश काढायचा त्यांनी मान्य केलं. आणि याच्यामध्ये आणखी मुद्दा असा आहे की सगळे सोयरे किंवा पितृसत्ताक किंवा मातृसत्ताक हा विषय जास्ती महत्वाचा नाहीये.
बरं. हो. हम्म.
सामाजिक ज्या जाती व्यवस्था आहे त्याला परंपरेचे सँक्शन असतं, त्याला समाजाचं व्यापक सँक्शन असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक सहजाती विवाहामध्ये सोयरिकी जेव्हा होतात तेव्हा दोन्ही बाजूच्या गणगोताची जात एकच असते, त्याला सजाती विवाह म्हणतात.
हम्म. हम्म. हो सराटे सर, मला तोच त्याच प्रश्नावर यायचंय. खरं तर सगळे सोयरे या शब्दाच्या जोडीला गणगोत हा शब्द सुद्धा यामध्ये या अधिसूचनेमध्ये समाविष्ट करण्यात आलाय, सामावून घेतला गेलाय. या सगळ्याचा अर्थ नेमका काय आहे आणि त्याचा फायदा काय होणार आहे मराठा समाजाला?
तर एक लक्षात घ्या की गणगोत याला काय, हे एका बाजूचं असतं, म्हणजे एका बाजूचं याचा अर्थ काय की भाऊ आणि काका, चुलत भाऊ, भावकी ज्याला म्हणतात त्याला गणगोत म्हणत असतात.
हम्म. हम्म.
एका बाजूच्या म्हणजे गणगोताच्या अंतर क्लान म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये किंवा किनशिप म्हणतात.
हा.
वंशाने किंवा रक्ताने जे तयार होतात नातेवाईक त्याला गणगोत म्हणतात.
हम्म.
आता ते एका बाजूचं गणगोत जे असतं त्याच्या अंतर्गत विवाह होत नसतात, कारण तिथे बहीण भावाचं नातं असतं, ते एका रक्ताचे असतात नजीकच्या काळातले, त्यामुळे त्यांना दुसऱ्या गणगोतामध्ये विवाह करावा लागतो.
हम्म.
परंतु दोन्ही गणगोत हे सहजातीय असतात, एकाच जातीचे असतात.
हम्म.
त्यामुळे एका कोणत्याही बाजूला जर कोणाकडेही कुणबी म्हणून नोंद असेल तर ते कुणबी नोंदीचा फायदा दुसऱ्या बाजूच्या लोकांना सुद्धा होऊ शकतो. त्याचं कारण मुद्दा असा आहे, याच्यात सरकारने काही चूक केलेली नाही, जरांगे पाटलांच्या मागणीमध्ये कोणतीही चूक नाहीये. मुळात लक्षात घ्या की जात ही व्यवस्था जी आलेली आहे ती समाज धारणा, परंपरा, सामाजिक व्यवहार आणि सामाजिक मान्यतेतून दृढ झालेली व्यवस्था आहे.
हम्म. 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 हम्म.
ती रेकॉर्डमध्ये जर एखाद्या ठिकाणी लिहिलेली नसेल तर तुम्ही ती सामाजिक मान्यतेच्या आधारावर तुम्ही त्या जातीचा निर्णय करू शकता.
हम्म. हम्म.
सामाजिक मान्यतेचा पुरावा म्हणून त्या गणगोता, दोन्ही गणगोतामध्ये कोणाकडे तरी नोंद सापडली तर दुसरीकडच्या समाजाला सुद्धा त्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतात.
बरं. हम्म.
हा त्यातला एक छोटा मुद्दा आहे.
हम्म.
पितृसत्ताक पद्धती असो की मातृसत्ताक पद्धती असो, जातीच्या ओळखीवर, जातीच्या निश्चितीवर अजिबात परिणाम होत नाही.
हम्म.
म्हणजे एखादा घर जावई झाला म्हणून त्या मुलाची जात बदलत नसते.
ठीक आहे. हम्म.
पितृसत्ताक पद्धती ही काही घटनात्मक तरतूद नाहीये किंवा कायद्याने पितृसत्ताक पद्धती आलेली नाहीये किंवा मातृसत्ताक पद्धती घटनेने नाकारलेली नाही किंवा कायद्याने पण नाकारलेली नाहीये.
हम्म. हम्म.
त्यामुळे पितृसत्ताकचा शब्दाचा शब्दात शेल करून मराठा समाजाच्या विरुद्ध बोलत राहायचं हे अनेक लोक आता दोन दिवसापासून करतायत.
हो. हम्म.
मुळामध्ये हे काय आहे, सरकारची इच्छा काय आहे, का काढली अधिसूचना?
हो.
तर अनेक लोकांकडे नोंदी सापडल्या, परंतु अशा काही लोकांकडे नाही सापडत, त्यांना ते त्यांच्या तालुक्यात.
ठीक आहे. हो सराटे सर, या नोंदींच्या संदर्भातलं सर्वेक्षण सध्या राज्यभरामध्ये सुरू आहे, ते नेमकं कशासाठी, म्हणजे या सर्वेक्षणाचा काय फायदा होणार आहे आणि हे जे सर्वेक्षण सुरू आहे त्याची उत्तरं नेमकी काय द्यायची हेच कळत नाही या लोकांना. लोकांनी काय पद्धतीने या सर्वेक्षणाकडे बघणं अपेक्षित आहे?
हा, तर पहिल्यांदा मला आधीच्या प्रश्नाचे दोन मुद्दे कव्हर करू द्या, मी सांगतो त्याचं उत्तर.
हम्म हम्म
पहिला मुद्दा काय आहे की सगळे सोयऱ्याचा याच्या मराठा आरक्षणाचे तीन पदर आहेत.
हम्म
मुळामध्ये आता ते तीन पदर तयार झालेले आहेत. जरांगे साहेबांच्या मागणीचे दोन मुद्दे होते आणि तिसरा एक अजून मुद्दा शिल्लक राहतो.
हा
दोन मुद्दे म्हणजे काय, तर मराठवाड्यासाठी सरसकट कुणबी जातीच्या नोंदी सापडत नाहीये, त्यामुळे त्यांना कुणबी आरक्षणाचे फायदे मिळाले पाहिजे, ही एक त्यांच्या आंदोलनाचा एक मुख्य घटक आहे.
हो. हम्म
दुसरा घटक आहे की महाराष्ट्राबाहेर नोंदी बऱ्यापैकी सापडल्या आहेत, मग त्यांच्यासाठी सगळे सोयरेचा जर नियम लागू केला तर त्यांना पण भविष्यामध्ये सगळ्यांना आरक्षण मिळू शकेल.
हम्म
हे दोन मुद्दे जरांगेच्या आंदोलनाचे आहेत.
बरं.
त्याच्यातला फक्त सर सगळे सोयरेचाच मुद्दा हायलाइट केला गेला आणि मराठवाड्याच्या सरसकट कुणबीत्वाचा विषय लपवला गेला.
हो.
हे विरोधकांचं काम आहे, कांड आहे त्यांचं ते.
हम्म
ते हा जरांगेंना खाली पाहायला लावण्यासाठी किंवा अपयश झालंय सगळं असं दाखवण्यासाठी ते मराठवाड्याचा विषय मुद्दाम हायलाइट होऊ दिला जात नाही विरोधकांकडून.
हम्म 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 बरं.
पण जरांगेंच्या मागणीमध्ये दोन मागण्या म्हणजे तीन आहेत खऱ्या, म्हणजे एक म्हणजे मराठवाड्याचं सरसकट कुणबीत्व, सरसकट महाराष्ट्राचं होणार नाही म्हणून सगळे सोयऱ्यांचा त्यांना आधार, आणि तिसरं गुन्हे मागे घेणे.
हम्म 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 हम्म
या तीनही बाबतीमध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि ते आपल्याला मान्य केलं पाहिजे.
हम्म
आता सगळे सोयऱ्याच्या आधाराने सोळा तारखेनंतर कळेल ना, घोडा मैदान जवळच आहे ना, की काय याचा फायदा होतो नाही होतो.
हम्म हम्म
ओबीसींनी तोपर्यंत वाट बघायला काय हरकत होती?
हम्म
शक्ती दाखवायची आणि इलेक्शनला सामोरं जायचं, याच्यावर तर त्यांची जिंदगी चालली आणि त्याच्यावर आपली संपत्ती वाढवायची.
ठीक आहे.
आता तुमचा जो मुद्दा आहे सर्वेचा, हा तिसरा मुद्दा जो तिसरा मी मागणीचा पदर सांगायचा आहे मला, की आता जरी सगळे सोयऱ्यांचा आदेश आला किंवा मराठवाड्यातल्या मराठ्यांचं जरी कुणबी सगळं झालं तरी सुद्धा असा काही मराठा शिल्लक राहतो.
सर्वेक्षणाचा, हम्म हम्म हम्म
उदाहरणार्थ कोकणामध्ये, कोकणामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, मुंबईत आहे, मग त्यांच्याकडे कुणबी नोंदी चौदाशे सापडल्या मराठा समाजामध्ये.
हम्म हम्म
चौदाशे नोंदीच्या आधारे थोडीच त्यांना आरक्षण मिळणार आहे.
आणि सगळे सोयरेच्या आधारे पण त्यांच्यापर्यंत आरक्षण पोहोचणार नाही. आणि आणखी काही राणे साहेबांसारखे किंवा स्वतःला शहाण्णव कुळी म्हणवणारे मराठा लोक अजून गरीब असलेले बरेच लोक आहेत, ते म्हणतात आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे.
हां. हम्म.
म्हणजे मराठा म्हणून आरक्षण ज्यांना पाहिजे त्यांना आरक्षण देण्यासाठी मराठा समाज जो आरक्षणाबाहेर राहणार आहे त्याचं हे सर्वेक्षण सुरू आहे आणि त्याच्यासाठी सरकार विशेष अधिवेशन घेऊन एक कायदा करून त्या उर्वरित मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी हा सर्वे करीत आहे.
ठीक आहे. हम्म. हो हो. सराटे सर, मात्र हे जे सर्वेक्षण सुरू आहे त्यामध्ये लोकांनी उत्तरं नेमकी काय पद्धतीने द्यायची?
आता एक लक्षात घ्या की याच्यामध्ये अशी त्यांची अट आहे की हा खुल्या प्रवर्गाचा सर्वे आहे, म्हणजे या आयोगाची पण मोठी याच्यामध्ये चूक आहे आणि सरकारची त्याच्यापेक्षा मोठी चूक आहे.
हो. हम्म.
एकीकडे जरांगेंचं आंदोलन मुंबईत जात आहे, अख्खा मराठा समाज आंदोलनामध्ये आहे आणि यांनी सात दिवसात सर्वे करायचा आहे.
हां. हां.
हे एक डिस्क्रिमिनेटरी आहे, हे अन्यायकारक आहे.
हम्म. हम्म.
दुसरा मुद्दा असा की आयोगाने आतापर्यंत एक छातीठोकपणे बाहेर येऊन सांगावं की आतापर्यंत ओबीसी आरक्षणात घालण्यासाठी जी कार्यपद्धती वापरली जाते ती मराठा समाजासाठी का वापरली गेली नाही? तुम्हाला कधी ऐकायला मिळालं का एखाद्या जातीचं असं व्यापक सर्वेक्षण झालं आणि मग त्याला आरक्षण मिळालं?
हम्म. हो.
फक्त मराठ्यांचा जेव्हा जेव्हा विषय येतो तेव्हा तेव्हा त्याच्या बातम्या होतात, तेव्हा तेव्हा त्याच्यावर बजेट येतं, तेव्हा तेव्हा त्याच्यावरती मोठे मोठे त्याचे जाहिराती केल्या जातात.
हम्म. हम्म हम्म हम्म. बरं.
आणि आयोगाचं हे जे व्यापक सर्वेक्षण आहे मुळात ओबीसीत घालण्यासाठी किंवा आरक्षण देण्यासाठी असल्या जाहिराती करण्याची गरज नाही, असे शे दोनशे प्रश्न विचारण्याची गरज नाही.
हम्म. ठीक आहे सराटे सर.
आतापर्यंत ज्या चारशे जाती घातलेल्या आहेत आरक्षणात ते एकाही जातीचा सर्वे केलेला नाही. मग त्यांना आरक्षणात जाताना जर कोणता सर्वे लागत नाही किंवा व्यापक सर्वेक्षण करायची गरज नाही, आयोग आयोगाच्या पातळीवर गुपचूप असं गुपचूप क्षेत्र पाहणी करून त्यांना आरक्षण देते, तर मग मराठ्यांना एवढं सर्वे करून जाहिरात करायची गरज काय?
ठीक आहे. हम्म हम्म हम्म.
हा मुद्दा आहे. आता तुमचा जो मुद्दा आहे उत्तर काय?
अगदी सराटे सर, त्यामुळे ज्या उद्देशाने हे सर्वेक्षण सुरू आहे त्या सगळ्या गोष्टी खरं तर सरकारला लवकरात लवकर सापडाव्यात ही अपेक्षा आपण व्यक्त करूया. धन्यवाद खूप खूप तुमचे.